तुमच्या भागाला सर आम्ही अठरा लाख रुपये दिले आहेत आणि ती टोळीची योजना.
हम्म, चुकीची गोष्ट आहे.
हां,
थोडं हे जरा बरं मुरकी जरा.
मूर्ती लई साजरी पाडी असते काय बाबा, काय तुझ्या काय कळेना.
उद्या परत कळवायचं कसं हो उद्या.
त्यांचा नंबर घ्यावा लागेल.
मग काय असेल ते आम्हाला माहीत नाही, कळवा कोणाचं आहे ते.
काय?
तो फोन नंबर लिहून दे माझा. हां, मला ते माझी लई काय काय कामं केले साहेब. आता ते किती झाले? बरं साहेब, याला वल्ल घातलं चालतंय?
तुम्ही ना सध्या कमीच करायचं आता.
वल्ल.
जेवढं लिक्विड संडास नाही केलं तर मग अजून दबून बसणार.
वाका घालीत राहायचं.
माझं थोडं थोडं घालायचं.